तेरा फेब्रुवारी, सकाळचे साडेआठ वाजलेत. आमचा त्र्याण्णववा दिवस सुरू झाला आहे. आज तेरा तारीख, तेरा फेब्रुवारी. तेरा नोव्हेंबरला मी परिक्रमा सुरू केली होती. आता तीन महिने झाले, अडीच हजार किलोमीटर झालेले आहे चालून. आणखीन पाचशे किलोमीटर आहे आता ओंकारेश्वर. अं, होऊन जाईल पंधरा दिवसात. मोस्ट प्रॉबेबली मार्च पहिल्या आठवड्यातच तीन चार तारखेपर्यंत होऊन जाईल, ओंकारेश्वरला पोचेन. आता कालपासून फक्त हायवेवरतीच चालत आहे, हायवेवरती चालत आहे, त्यामुळं काल व्हिडिओ काढलं नाही. हे असा हायवे आहे, एक्सप्रेस हायवे, जंगलातून काढलेला आहे हायवे. आता आपल्याला मोठं गाव म्हणजे नरसिंहपूर लागणार, डिस्ट्रिक्ट प्लेस आहे ते. पन्नास किलोमीटर उद्यापर्यंत जाऊन पोचू. आणि त्याच्यानंतर एक करेली म्हणून एक गाव आहे, मग त्याच्यानंतर होशंगाबाद हे मोठं गाव आहे. हायवे नंबर नाही म्हणजे सेंट्रल रेल्वेने दिल्लीला जाताना होशंगाबाद लागतं भोपाळच्या अगोदर, ते गाव आम्हाला लागेल. तिथे नर्मदा नदी आहे, मग तिथून किनाऱ्याचा रस्ता धरावा लागेल आपल्याला. Hoshangabad around three hundred kilometre असणार आहे आणि तिथून दोनशे किलोमीटर ओंकारेश्वर. सो माझी परिक्रमा तीन ते चार तारखेपर्यंत होऊन जाईल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.